भारतातील IT उद्योगाने जगभरात आपला ठसा उमटवला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, भारतातील टॉप 5 IT कंपन्या कोणत्या आहेत आणि त्यांचा टर्न ओव्हर किती कोटींच्या घरात आहे? पाचव्या नंबरवरती आहे टेक महिंद्रा. टेलिकॉम आणि डिजिटल सोल्युशन्समध्ये खास असून या कंपनीचा टर्न ओव्हर 53,000 कोटी रुपये आहे. चौथ्या नंबरवरती आहे विप्रो. IT आणि कन्सल्टिंगमध्ये तज्ज्ञ कंपनी असून यांचा टर्न ओव्हर आहे 90,000 कोटी रुपये. या कंपनीचा 125हून अधिक देशांमध्ये विस्तार आहे. तिसऱ्या नंबरवरती आहे HCL Technologies. IT सेवा, AI आणि क्लाउड सोल्युशन्समध्ये ही कंपनी सध्या आघाडीवर आहे. या कंपनीचा टर्न ओव्हर 1 लाख कोटी रुपये आहे. दुसऱ्या नंबरवरती आहे इन्फोसिस. बेंगळुरू स्थित ही कंपनी जगभरात प्रसिद्ध आहे. या कंपनीचा टर्न ओव्हर 1.5 लाख कोटी रुपये आहे. या कंपनीचा अमेरिकेत आणि युरोपमध्ये मोठा क्लायंट बेस आहे. पहिल्या नंबरवरती आहे TCS (Tata Consultancy Services). ही भारताची सर्वात मोठी IT company आहे. हिचा टर्न ओव्हर 2.25 लाख कोटी रुपये आहे. 135हून अधिक देशांमध्ये सेवा देणारी ही कंपनी आहे. या आकडेवारीत वर्ष 2024चा आर्थिक डेटा वापरला आहे आणि तो बदलू शकतो. IT क्षेत्रात काम करायचं स्वप्न आहे का? तर अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.